मला एक माहिती आपल्या माध्यमातन महाराष्ट्राला द्यायची आहे पुण्यामध्ये भोसरी मतदारसंघामध्ये एकंदर मतदार झालं मतदान झालं तीन लाख पासष्ट हजार पंचावन्न आणि मतमोजणी झाली त्याची टोटल केली तर ती ती येते तीन लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे सत्तेचाळीस म्हणजे तब्बल नऊ हजार चारशे ब्याण्णव मताचा फरक आहे माझा हाच प्रश्न आहे की आमच्याकडे आम्ही वायफाय वापरत नाही आम्ही हे वापरत नाही आम्ही ते वापरत नाही स्टँडअलोन मशीन असते स्टँडअलोन मशीन कॅल्क्युलेटर पण असते पण कॅल्क्युलेटरमध्ये दोन प्लस दोन चार येतात कधी पाच येत नाहीत मग हे दहा हजार मतं वाढली कशी कुठून आली मतं जर तुमचं मशीन स्टँडअलोन आहे तरी मतं आली कुठनं आणि दहा हजार मत इज अ फिगर इन विधानसभा आणि असे तर अनेक आता उघड येतील लोक आता खणून खणून काढतील आजही आमचं स्पष्ट मत आहे की कोर्टाने जरी कितीही सांगितलं तरी सगळ्या व्ही व्ही पॅट ची मोजणी झाली पाहिजे आणि जे, जे काय खरोखर आहे ते समोर आलं पाहिजे आणि हे मी मागणी करतोय मी सत्त्याण्णव हजारनी जिंकलेलो आहे आणि मी ही कधीपासून मागणी करतोय आज नाही पहिल्यापासून माझी मागणी आहे की तुम्ही मॅनमेड मशीनवरती विश्वास ठेवू नका इट कॅन बी हॅक्ट एनी गिव्हन पॉइंट हे बघा मी महाविकास आघाडी पॉलिटिकल पक्ष वगैरे बोलत नाही मी पूर्ण महाराष्ट्राचं चित्र सांगतोय की महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये प्रचंड संताप आहे ती मतं आम्ही दिलेलीच नाही ती मतं आली कुठ ना म्हणजे आता ए, एका ठिकाणी मला माहिती आहे सोमवारी आंदोलन होणार आहे आणि त्याच्यात कमीत कमी पंचवीस हजार लोक सामील होणार आहेत हे लोकशाही तुम्ही चक्काचूर करून टाकाल आता मी याचिकेत असं हे शेवटी पॉलिटिकल लढाई आहे कोर्टाची लढाई नाही कोर्टाला कोर्ट म्हणायला काय जातं नाही नाही लवकर लवकर आटोपलं पाहिजे चार पाच तासात काउंटिंग झालं पाहिजे अमेरिकन प्रेसिडेंटचं काउंटिंग सात सात दिवस चालतं अमेरिकेतल्या लोकांना काम नाही काय फक्त भारतातलीच लोक कामं करतात सुप्रीम कोर्ट असं म्हणत की लवकर लवकर काउंटिंग झालं पाहिजे वे लोकांचा वेळ वाजायला जाता कामा अमेरिकेतल्या लोकांना काम नाही आहेत आत्ता ट्रम्प वर्सेच ती विलियम्स होती ना सुनीत सुनीता विलियम्स कमला कमला हॅरिस कमला हॅरिस वर्सेस ट्रम्प चे अडीच दिवस चाललं काउंटिंग मग अमेरिकेतल्या लोकांना कामन आहेत न्यायिक लढाई काय मिळणार आम्हाला ऑलरेडी सुप्रीम कोर्टाने सांगितलंय सुप्रीम कोर्टाने आम्ही सांगितलं एक तर बॅलेट वर जा शंभर टक्के व्हीपॅट काउंटिंग करा ट्रान्सपरन्सीच आहे मी बटन दाबल्यानंतर माझं मत कुठे जाणार आहे हे मला शेवटपर्यंत समजलं पाहिजे ना ते अंध कुठे गेलंय मला समजलंच नाही मी टाकलं पण गेलं कुठल्या बिळातनं बाहेर मी उंदीर पकडलाय पण इंदीर कुठल्या बिळातनं आला आणि कुठल्या बिळात गेला हे समजलंच नाही काउंटिंग काउंटिंग मध्ये जेव्हा ते बाहेर पडतं सगळं त्याच्यात उलटापालटी झालेली असते बरोबर आहे ना सगळे असतात पण त्याच्यातच मॅन इंटरव्हेन्शन ह्युमन बिंग प्रोग्राम त्याला लावतात म्हणून तर नाशिक मधले संशयास्पद मतमोजणी आहे ना एक अडतीस एक अडतीस एक अडतीस एक अडतीस असं कधी झालंय का चाळीस सेकंड तर आपण बटन दबाया जब बाहेर निकलते तब तक मशीन दुसरं मध्ये झालं मतदान दोन लाख ऐंशी हजार आणि मोजणी केलेली मत दोन लाख एकोणऐंशी हजार म्हणजे एक हजार कमी झाली इथे एक हजार वाढली असं आहे की स्टँड अलोन मशीन म्हणजे इट हॅज टू बी लाइक अ कॅल्क्युलेटर दोन अधिक दोन चार

और बाद में तुम खोले आंकड़े तो आंकड़े में दिखाई दिया कि भाई ये कम है और ये ज्यादा है तो कैसे ज्यादा हुए से तो, मन से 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 तो एक यही तो, तो, तो सवाल तो है हमारा कैसे हुए से मन से एक मनसे का उम्मीदवार है दहीसर से दही उसके घर के वोट नहीं मिले उसको उसकी पत्नी ने वोट नहीं दिया है इतनी भी नाराज नहीं होती ना पत्नी बिचारी वो तो मर्द को वोट करेगी ना कुणाल नाटी अच्छा हमारा एक उम्मीदवार है धुलिया का जिसका खानदान उधर से चुन के आ रहा है दुनिया में उसके गांव में उसको जीरो वोट जीरो नामुमकिन है नहीं नहीं, नहीं उधर नहीं होता ये पहला ही सेट कर देते उधर नहीं होता आणि मग ते जात आमचं म्हणणं काय आहे की व्हीव्हीपॅट आलं ना तुम्ही त्या माणसाच्या हातात देऊन टाका ना व्ही व्ही पॅट काढून की बाबा हा तुझा व्हीपॅट घेऊन जा इथे चालू दे तुमचं म्हणजे तुमची मतमोजणी लगेच होईल ना पण लोकांना समजेल तर माझं मत गेलं कुठे आहे